नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. या व्हिडिओमध्ये अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मार्गशीर्ष गुरुवारचे जे महालक्ष्मी मातेचं व्रत असतं ते कसं करायचं, सोपी पूजा मांडणी बघणार आहोत. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची. जे साहित्य असतं, कोणतं साहित्य निर्माल्यामध्ये टाकायचं, कोणतं साहित्य विसर्जित करायचं, कोणतं साहित्य चारही गुरुवारी वापरायचं, त्याचबरोबर गुरुवारी महिलांनी केस धुवावेत का, पूजेची योग्य वेळ, कारण बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो की पूजा सकाळी करावी की संध्याकाळी करावी, आणि जर सकाळी केली तर नैवेद्य कोणता दाखवावा, मग संध्याकाळी पण नैवेद्य आरती करावी का, त्याचबरोबर उपवास कसा करावा, कधी सोडावा, व्रताचे नियम, मासिक पाळी आली तर, सूतक आलं तर, किंवा पहिल्याच गुरुवारी जर मासिक पाळी आली किंवा उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला मासिक पाळी आली किंवा तेव्हा सूतक आलं तर कसं करायचं. आणि यावर्षी तर शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे, मग उद्यापन करायचं की नाही करायचं, आणि अजून बऱ्याच जे छोटे मोठे प्रश्न तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताबद्दल पडतात ना, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. सगळ्या ज्या क्वेरीज आहेत या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. सुरुवात आपण करूया की जे चार गुरुवार आहेत ते कोणत्या कोणत्या तारखेला आहेत ते बघूया. मार्गशीर्ष महिन्यातील जो पहिला गुरुवार आहे तो पाच डिसेंबरला आलेला आहे. दुसरा गुरुवार बारा डिसेंबरला आहे. तिसरा गुरुवार एकोणावीस डिसेंबरला आहे आणि चौथा गुरुवार जो आहे तो सव्वीस डिसेंबरला आहे. आणि याच दिवशी उद्यापन जे आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला करायचं आहे सव्वीस डिसेंबरला आणि याच दिवशी एकादशी आहे. तर आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा जी आहे ती तुम्ही सकाळी सुद्धा करू शकता आणि संध्याकाळी सुद्धा करू शकता. सकाळी करायची असेल तर अगदी म्हणजे अकरा साडे अकराच्या अगोदर करून घ्या, भर दुपारी बारा साडेबारा एक असं करू नका. साडे अकराच्या अगोदर जर तुम्हाला शक्य झालं तर सकाळी तुम्ही करू शकता आणि साडे अकरा पर्यंत जर नाही झालं तर संध्याकाळी प्रदोषकाळी जेव्हा सूर्य मावळतो त्यावेळेमध्ये आपल्याला ही पूजा करायची आहे. जेव्हा आपण सकाळी पूजा करणार आहोत तर त्यावेळेला तुम्ही काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवू शकता, जसं की सकाळी तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवू शकता, कारण देवीला माता लक्ष्मीला खीर प्रिय आहे, त्याच्यामुळे थोडंसं शक्य झालं तर केसर टाकून तुम्ही खीर बनवा. आता इथे असा सुद्धा प्रश्न येतो की खीर कोणती बनवावी, तर तुम्ही तांदूळाची सुद्धा बनवू शकता किंवा शेवयाची सुद्धा बनवू शकता. पण बऱ्याच जणांकडे ना तांदूळाची खीर ही फक्त श्राद्ध पक्षामध्ये बनवतात, असं एरवी ते बनवत नाहीत, तर त्यांनी शेवयाची बनवा किंवा तुम्ही बासु बासुंदी बनवू शकता. आणि ज्यांच्याकडे असा काही नियम नाहीये की तांदूळाची खीर बनवायची नाही वगैरे, ते बनवू शकतात, बारा महिने त्यांच्याकडे केली जाते, तर त्यांनी तांदूळाची केली तरी सुद्धा चालेल. आमच्याकडे असं आहे बघा की श्राद्ध पक्षामध्येच फक्त तांदळाची खीर बनवतात आणि इतर वेळी बनवत नाही. आता मी न बघा की सगळ्यांचं बघून वगैरे मी इथे माझ्या घरी करते, पण स्ट्रिक्टली माझ्या सासरी असेल, माहेरी असेल किंवा माझ्या पण घरी जर माझी आई असेल, सासूबाई वगैरे मोठी मंडळी, तर त्या मला तांदूळाची करू देत नाहीत, पण कधीतरी करत असते. बाकी नियम असेल तर तुम्ही करू नका आणि काही प्रॉब्लेम नसेल तर तांदूळाची खीर सुद्धा करू शकता.
सकाळी खिरीचा वगैरे नैवेद्य दाखवायचा आणि आणि कथा वगैरे सगळी सकाळीच वाचून घ्यायची. आणि संध्याकाळी प्रदोषकाळी काय करायचं, जिथे आपण पूजा मांडणी केलेली आहे तिथे दिवा लावायचा, धूपबत्ती अगरबत्ती लावायची, हळद कुंकू त्या पूजेला अर्पण करायचं आणि जो काही स्वयंपाक तुम्ही उपवास सोडण्यासाठी बनवलेला आहे, वरण भात भाजी पोळी, आणि या दिवशीचा जो स्वयंपाक आहे ना त्याच्यामध्ये कांदा लसूणाचा वापर करू नका. जो स्वयंपाक बनवलेला आहे त्याचा नैवेद्य संध्याकाळी दाखवायचा आणि नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतर मग रात्री जो आहे तो उपवास सोडायचा आहे. या गुरुवारचा जो उपवास आहे ना तो रात्री सोडायचा असतो, दुपारी सोडायचा नसतो. भलेही तुम्ही सकाळी जरी पूजा केली तो उपवास जो आहे तो रात्री सोडायचा असतो. हे जे व्रत आहे, हे उपवास आहेत ते महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येक जण करू शकतात. याच्यासाठी असं कोणतंही बंधन नाही की यांनी करावं आणि त्यांनी करू नये. तुम्ही पुरुष असाल, तुम्हाला करण्याची इच्छा असेल किंवा नवरा बायकोंनी जोडीने केले तरी सुद्धा चालते, दोघांनी केले तरी तरी पूजा मांडणी जी आहे ती एकच असणार आहे, वेगवेगळी पूजा मांडणी वगैरे करण्याची गरज नाही. पूजा मांडणी करण्यासाठी जिथे आपण पूजा मांडणी करणार आहोत तिथे जागा स्वच्छ करून घ्यायची, त्या जागेवर खाली स्वस्तिक काढायचं, त्याच्यावर हळद कुंकू टाकायचं, त्याच्यावर चौरंग ठेवायचा, चौरंगावर वस्त्र अंथरायचं. तुम्ही लाल वस्त्र अंथरू शकता, पिवळं वस्त्र अंथरू शकता. आता इथे पण बघा, असंच वस्त्र असावं तसंच असावं काही नाही. तुमच्याकडे नवं कोरो ब्लाऊज पीस असेल ना, लाल कलरचं, पिवळ्या कलरचं, तांबड्या कलरचं, ते तुम्ही अंथरलं तरी सुद्धा चालेल. तर कपडा अंथरायचा आणि तुमच्याकडे जो महालक्ष्मी मातेचा फोटो असेल, लक्ष्मी मातेचा फोटो असेल तो तुम्हाला मागे भिंतीला टेकवून ठेवायचा आहे. तुमच्याकडे विष्णू लक्ष्मीचा एकत्रित फोटो असेल तो सुद्धा तुम्ही ठेवू शकता, किंवा तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो वेगळा आहे आणि भगवान विष्णूंचा फोटो वेगळा आहे, तर हे दोन्हीही फोटो तुम्ही ठेवायचे आहेत. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की भगवान विष्णूंचा फोटो ठेवावा का, तर हो, तुम्ही ठेवू शकता, काही हरकत नाही. आणि त्याचबरोबर तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती सुद्धा तिथे तुम्ही समोर ठेवू शकता. जे श्रीयंत्र आहे ते सुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. आणि तुमच्या तिजोरीत वगैरे तुम्ही चांदीची महालक्ष्मी वगैरे ठेवलेली असेल तर ती सुद्धा तुम्हाला त्या पूजेमध्ये तिथे तुम्ही ठेवू शकता. आता मागे आपण फोटो ठेवला माता लक्ष्मी मातेचा, त्या फोटोच्या समोर मध्यभागी थोडीशी तांदूळाची रास टाकायची, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्याच्यावर तांब्याचा एक तांब्या ठेवायचा, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं, हळद कुंकू टाकायचं, एक सुपारी टाकायची, एक रुपयाचं एक नाणं टाकायचं, एक लाल फूल टाकायचं आणि दुर्वा टाकायच्या. व त्यावर हे जे गुरुवार असतात या व्रताला पाच झाडांची पाच पानं म्हणजे पाच झाडांच्या पत्री त्या कलशामध्ये ठेवल्या जातात. आपण प्रत्येक वेळी कलश हे करताना कसं नागवेलीची पानं किंवा आंब्याची पानं ठेवतो, तर याच्यामध्ये पाच प्रकारच्या पत्री ठेवल्या जातात. पण त्या तुम्हाला जर शक्य झालं नाही, मिळाल्या नाही, तर आपण काय करू शकता, तुम्ही आंब्याची पाच पानं ठेवू शकता किंवा तुम्ही खाऊची पाच पानं ठेवली तरी सुद्धा चालतील. पण जे पूजा साहित्याच्या दुकानात ना पाच प्रकारच्या पत्री या व्रतासाठी सध्या उपलब्ध असतात त्या काळामध्ये, मग तुम्ही ते घेतल्या तरी सुद्धा चालतं.
आणि त्यावर आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ ठेवायचा आहे. नारळ दुसऱ्यांनी आपल्याला दिलेला नसावा, कोणाचा ओटीमध्ये आलेला नसावा, स्वतःच्या आपले जे कष्टाचे पैसे आहेत त्याने आपल्याला पाणीदार नारळ ठेवायचा आहे. घरामध्ये जुना एखादा नारळ पडलेला आहे, तो आटलेला आहे, कुणीतरी दिलेला आहे, असा नारळ ठेवू नका. नवीन फ्रेश या व्रतासाठी नारळ आणा आणि तो तुम्हाला त्यावर ठेवायचा आहे. आता शेंडीसहित ठेवायचा की शेंडी काढून ठेवायचा, तर तुमच्या भागामध्ये बघा पूर्ण केसांसहित नारळ मिळत असेल तर तो तुम्ही ठेवू शकता. आणि बऱ्याच भागांमध्ये फक्त शेंडी ठेवलेली असते, बाकीचे ते केस असतात ते काढलेलं असतं. तर तुमच्या भागामध्ये जसा नारळ मिळतो तो ठेवला तरी सुद्धा चालेल. हा नारळ ठेवायचा आहे. आणि मग या कलशाच्या समोर आपल्याला दोन विड्याची पानं घ्यायची, त्याच्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे. सुरुवातीला गणपती बाप्पा स्वरूप एक सुपारी ठेवायची किंवा तुमच्या देवघरातले गणपती तुम्ही ठेवले तरी सुद्धा चालेल, पण पर्सनली मी स्वतः सुपारी ठेवते. त्याच्यानंतर बाजूला दोन अजून विड्याची पानं ठेवायची, त्याच्यावर थोडेसे तांदूळ, त्याच्यावर माता लक्ष्मी मातेची देवघरामध्ये जी मूर्ती असेल ती ठेवायची. त्याचबरोबर अजून विड्याची दोन पानं त्याच्या बाजूला ठेवायची, थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावर आपलं जे श्रीयंत्र आहे ना ते ठेवायचं आहे. आणि तुमच्या तिजोरीमध्ये जर काही माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती सुद्धा त्याच्या बाजूला तुम्हाला ठेवायची आहे. या पद्धतीने ही झाली आपली साधी सोपी पूजा मांडणी. आणि तुमच्याकडे कोणत्या मूर्ती काही नसतील तर सेम फक्त मागे माता महालक्ष्मीचा फोटो, समोर कलश आणि त्याच्या समोर दोन विड्याच्या पानावर गणपती बाप्पा स्वरूप सुपारी, फक्त एवढीच मांडणी करायची आहे, बाकी काहीही नाही. आणि कोणत्याही व्रताची सुरुवात जी आहे ती दीपपूजनाने आणि संकल्पाने होत असते. त्याच्यामुळे ही पूजा मांडणी झाली की आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दिवा लावायचा. ही काही आता आपण पूजा केलेली नाहीये, फक्त वस्तू ज्या आहेत, गोष्टी ज्या आहेत जिथल्या तिथे ठेवलेल्या आहेत. ह्याच्या अगोदर पण तुम्ही दिवा लावून ह्या सगळ्या गोष्टी केल्या तरी सुद्धा चालतं, बाकी नाही तर तुम्ही पूजा मांडणी करून दिवा लावला तरी सुद्धा चालतो. तर दिवा लावायचा आहे, सुरुवातीला दिव्याची पूजा करायची आणि हे महालक्ष्मी मातेचं व्रत आहे त्याच्यामुळे एक तुपाचं निरांजन सुद्धा आवर्जून लावायचं आहे. म्हणजे काय की एक तेलाचा दिवा आणि एक तुपाचा दिवा जो आहे, दोन्ही दिवे आपल्याला लावायचे आहेत. सुगंधित अगरबत्ती असेल, धूप असेल, हे सुद्धा आपल्याला लावायचं आहे. हे लावल्यानंतर सुरुवातीला संकल्प करायचा. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. संकल्प करताना त्यामध्ये म्हणायचं की यंदा हे चार जे महालक्ष्मी मातेचे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आलेले आहेत ते मी करत आहे. महालक्ष्मी मातेच्या आशीर्वादाने माझ्या घरामध्ये धनधान्यामध्ये भरभराट व्हावी, तुमचा व्यवसाय असेल तो व्यवसाय चांगला चालावा, किंवा तुमच्या घरात नोकरी करणारे असतील तर माझ्या मिस्टरांना, मुलांना किंवा मला नोकरीमध्ये प्रगती व्हावी. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने जो काही पैसा लक्ष्मी आमच्या घरात येत आहे ते स्थिर राहावी आणि त्याच्यामध्ये वाढ व्हावी, मला व माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य व दीर्घायुष्याची प्राप्ती व्हावी, आशीर्वाद मिळावा असं म्हणायचं आहे. आणि मी हे गुरुवार जे आहे ना ते करणार आहे. फक्त पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा आणि त्याच्या जे पुढचे गुरुवार आहेत ते आपल्याला फक्त डायरेक्ट पूजा करायची आहे, संकल्प करायचा नाही. आता आपला संकल्प झाला, त्याच्यानंतर काय करायचं की सर्वात अगोदर जी आपण गणपती स्वरूप सुपारी ठेवलेली आहे किंवा गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे ती ताम्हणामध्ये घ्यायची आहे. त्या मूर्तीवर पाच पळी पाणी घालून ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणून अभिषेक करायचा. ती सुपारी किंवा गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसायची, त्या विड्याच्या पानावर ठेवायची, हळद कुंकू अर्पण करायचं, लाल फूल अर्पण करायचं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि ही झाली आपली सुरुवात गणपती बाप्पांच्या पूजनापासून. त्याच्यानंतर महालक्ष्मी मातेची जी मूर्ती मूर्ती तुमच्या देवघरात होती, तुम्ही समोर ठेवलेली असेल, ती ताम्हणामध्ये घ्यायची, त्यावर अभिषेक करायचा. त्यावर अभिषेक करताना फलश्रुती सोडून तुम्ही श्री सुक्तम म्हणून अभिषेक करू शकता. स्वच्छ पाण्याने अभिषेक केला फक्त तरी सुद्धा चालतो, किंवा स्वच्छ पाणी पंचामृत परत स्वच्छ पाणी असा अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. परत ती मूर्ती जी आहे स्वच्छ करून तिथे विड्याच्या पानावर ठेवायची. सेम श्रीयंत्र जे आहे ते ताम्हणामध्ये घ्यायचं, श्रीयंत्रावरती सुद्धा अभिषेक करायचा. माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र तुम्हाला येत असेल त्याने अभिषेक केला तरी सुद्धा चालेल, किंवा परत एकदा फलश्रुती सोडून तुम्ही सॉरी श्री सुक्तमने अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. सेम तुमच्या तिजोरीमधली मूर्ती असेल त्यावर सुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे. हे अभिषेक करून सगळं झाल्यानंतर हळद कुंकू वगैरे सगळं अर्पण करायचं, लाल फुलं वगैरे सगळे अर्पण करून घ्यायचे आहेत. त्या मूर्ती ज्या आहेत, श्रीयंत्र जे आहे, श्रीयंत्रावर आवर्जून कमळगट्ट्याची माळ सुद्धा तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर जो आपण मागे फोटो ठेवलेला होता महालक्ष्मी मातेचा, विष्णू भगवानांचा, तो स्वच्छ करून घ्यायचा. त्यांना हळद कुंकू गंध लावून घ्यायचं, हार फुलं जे आहेत ते अर्पण करून घ्यायची. मध्यभागी जो आपण कलशाची स्थापना केलेली होती तर या कलशाला सुद्धा हळद कुंकू वगैरे अर्पण करून घ्यायचं आहे. जे काही आजकाल बघा डेकोरेशन वगैरे आहे, साड्या घालणं, असं करणं तसं करणं, तर ते सगळं करायचं आहे. गजरा वेणी जे असेल ते त्या नारळाला अर्पण करायचं आहे महालक्ष्मी स्वरूप म्हणून. ही झाली आपली पूजा. ही या पद्धतीने पूजा झाल्यानंतर आणि हो त्याचबरोबर महालक्ष्मी व्रताचं जे कथेचं पुस्तक असतं ते सुद्धा पूजेमध्ये ठेवायचं, त्या पुस्तकाला सुद्धा हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं आणि तेच पुस्तक जे आहे ते आपल्याला घ्यायचं. ही सगळी पूजा झाल्यानंतर त्यामध्ये कथा दिलेली असते, ती कथा आपल्याला वाचायची आहे. कथा झाल्यानंतर त्याच्यामध्ये महालक्ष्मी अष्टकम सुद्धा असतं. महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा किंवा सोळा वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर आरती करायची. आरती करत असताना सुरुवातीला गणपतीची आरती करायची आणि त्यानंतर महालक्ष्मी मातेची आरती करायची. महालक्ष्मी मातेची आरती तुम्हाला येत नसेल तर दुर्गे दुर्घट भारी जी आपली देवीची आरती आहे ती आपण केली तरी सुद्धा चालते. ही आरती केल्यानंतर आपली जी पूजा आहे ना ती संपन्न झाली आणि या पूजेच्या समोर तुम्हाला हवं असेल तर पाच प्रकारची फळं पण जी आहेत ती आपण ठेवू शकतो. आता आरती झाल्यानंतर, कथा वाचून झाल्यानंतर जो नैवेद्य आहे, आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ही पूजा सकाळी करणार असाल तर जो काही गोडाचा नैवेद्य केलेला असेल तो दाखवायचा आणि त्यानंतर आरती करायची. आणि संध्याकाळी आपण पूजा करतोय तर वरण भात भाजी पोळी जो स्वयंपाक बनवला असेल तर त्यासोबतच खीर किंवा बासुंदी काहीतरी गोड बनवायचं आणि याचा नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. ही आपली झाली संपूर्ण पूजा आणि तो नैवेद्य वगैरे तसाच ठेवायचा. आणि रात्री मग तुम्ही पूजा झाल्याच्या नंतर तिन्ही सांजेची वेळ झाल्यानंतर जवळजवळ म्हणजे पावणे आठ आठच्या नंतर कधीही तुम्ही तुमचा जो उपवास आहे तो सोडू शकता. कारण आपण ना साडेसहा ते साडेसात ही वेळ माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ मानतो, तर या वेळेमध्ये आपण जेवण वगैरे काही करत करत नाही शक्यतो, म्हणून म्हटलं की तुम्ही शक्यतो आठच्या नंतर आपल्याला रात्री हा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. ही झाली पूजा. आता गुरुवार असल्या कारणाने या दिवशी व्रत असल्या कारणाने केस धुवावेत का, डोक्यावर पाणी घ्यावं का, तर नाही. हे महालक्ष्मी मातेचे जे व्रत आहे आपण आपल्या घरामध्ये धनधान्यात भरभराट व्हावी यासाठी करत आहोत. आणि जेव्हा गुरुवारी तुम्ही वारंवार केस धुता तेव्हा आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे ती काढता पाय घेते, घरातून निघून जाते आणि दरिद्रतेचा आपल्याला सामना करावा लागू शकतो. त्याच्यामुळे गुरुवार जरी असला, आपल्याला व्रत जरी असलं तरी सुद्धा या दिवशी केस धुवायचे नाहीयेत. कारण गुरुवारी असं सांगितलं जातं की या दिवशी घर सुद्धा स्वच्छ करू नये, म्हणजे झाडून पुसून सुद्धा घेऊ नये. घरातील ज्या जड वस्तू आहेत, जाळे वगैरे आहेत ते सुद्धा या दिवशी काढायचे नसतात. भले आपण घराची स्वच्छता करतोय, दरिद्री काढतोय, पण असं नसतं. या दिवशी जर आपण घराची स्वच्छता केली मोठ्या प्रमाणामध्ये तर आपल्या घरातील लक्ष्मी, आपण जे म्हणतो ना की भाग्योदय जो असतो, आपलं नशीब जे असतं ते सोडून जातं आणि दारिद्र्याचा सामना आपल्याला करावा लागू शकतो. म्हणून या गोष्टी करू नका. हवं तर तुम्ही बुधवारी म्हणजे आदल्या दिवशी केस वगैरे धुवू शकता, आदल्या दिवशी नॉनव्हेज वगैरे काही खाऊ नका. या व्रताचा उपवास जो आहे या उपवासाला दिवसभर आपण तिखट वगैरे काही खायचं नसतं. इतर उपवासाला कसं आपण साबुदाणा, भगर हे सगळं खातो, पण या उपवासाला फक्त गोड खाऊन उपवास करायचा असतो. म्हणजे दिवसभर तुम्ही साबुदाण्याची खीर खाऊ शकता, चहा घेऊ शकता, ज्यूस घेऊ शकता, फळं खाऊ शकता, लस्सी असेल, ताक असेल हे तुम्ही घेऊ शकता, पण तिखट मिठाचा वापर करू नका. आणि रात्री उपवास सोडताना मग आपण तिखट मीठ खायचं असतं, म्हणजे फक्त एकच वेळा उपवास सोडताना तिखट मीठ खायचं असतं, दिवसभर खायचं नसतं. पण तुम्हाला औषध गोळ्या असतील, तुम्हाला शुगर आहे, तुम्हाला गोड काही खायला चालत नाही, तुम्ही प्रेग्नेंट आहात, तर अशा वेळेला मात्र आपण साबुदाणा भगर सगळं खाऊ शकतो. शेवटी बघा, आपला भाव, आपली भक्ती आणि आपली श्रद्धा महत्वाची आहे. त्याच्यामुळे तुमच्या शरीराला जसं झेपेल त्या पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. तुम्हाला गोळ्या वगैरे असतील तर काही हरकत नाही, बिनधास्त फराळाचे पदार्थ तिखट मीठ वगैरे टाकून तुम्ही खा. मिठाचा वापर मात्र सेंदव मीठ जे असतं उपवासाचं ते तुम्हाला वापरायचं आहे. आणि मग रात्री जसा आपण उपवास सोडतो तसा तुम्हाला उपवास सोडवाय सोडायचा आहे. आणि तुम्हाला जर हवं असेल तर दिवसभर तुम्ही उपवास करू शकता, फक्त चहा दूध हे घेऊ शकता आणि रात्री मग पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. आणि या पूजेची उत्तर पूजा जी आहे ती दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर आपल्याला करायची आहे. स्नान झालं की काय करायचं, जिथे आपण ही पूजा मांडणी केलेली आहे तिथे हळद कुंकू अर्पण करायचं, काहीतरी दूध साखर नैवेद्य म्हणून ठेवायचं किंवा काही तुम्ही साखर खडीसाखर फळ ठेवलं तरी सुद्धा चालेल, नैवेद्य दाखवायचा. आणि त्यानंतर थोड्या अक्षदा हातामध्ये घ्यायच्या, त्या या पूजेवरती अर्पण करायच्या, नमस्कार करायचा करायचा पूजेला, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की तुमच्या आशीर्वादाने कृपेने आमच्या घरामध्ये धनधान्यात भरभराट होऊ द्या आणि ही पूजा उचलायची. जो फोटो वगैरे आहे महालक्ष्मी मातेचा वगैरे तो जिथे होता तिथे ठेवायचा. सगळ्या मूर्त्या श्रीयंत्र देवघरामध्ये देवपूजेसाठी आपल्याला घ्यायचा आहे. आणि जो नारळ आहे आपण कलशावर ठेवलेला तो नारळ तसाच ठेवायचा. चारही गुरुवारी आपल्याला हाच नारळ वापरायचा आहे. पण कधी कधी असं होतं की नारळाला तडा जातो, तर नारळाला तडा गेल्यावर काय करायचं, ते नारळ तुम्ही विसर्जित करायचं, वाहत्या पाण्यामध्ये टाकायचं किंवा निर्माल्यामध्ये टाकू शकता. आणि दुसरं नारळ तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते सेम या कलशावर ठेवायचं आहे, काही प्रॉब्लेम नाही. त्याचबरोबर हे जे कलशातलं पाणी आहे ते थोडंसं घरामध्ये आपल्या सगळं शिंपडायचं एखाद्या आंब्याच्या पाण्याने किंवा फुलाने, आणि उरलेलं पाणी आहे ते तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्हाला तुमच्या घरामध्ये टाकायचं आहे. जे आपण कलशाखाली तांदूळ ठेवलेले होते ते तांदूळ एखाद्या डबीमध्ये किंवा एखाद्या कागदामध्ये पुडी बांधून तसेच ठेवा आणि चारही गुरुवारी आपल्याला कलशाखाली ठेवायला हेच तांदूळ वापरायचे आहे. म्हणजे फक्त तांदूळ आणि नारळ आपल्याला चारही गुरुवारी रिपीट करायचं आहे, बाकी जे निर्माल्य आहे ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला पहिल्या गुरुवारी मासिक पाळी असेल आणि तुम्हाला हे व्रत करायचं असेल तर अशा वेळेला तुम्ही उपवास करायचा आणि तुमच्या घरातील जे इतर मंडळी आहेत त्यांना पूजा मांडणी करून पूजा वगैरे तुम्हाला सगळी करायला लावायची आहे. किंवा घरात कोणी करणार नसेल तर तुमची मैत्रीण असेल, तुमचे शेजारी असतील, नातेवाईक असतील, त्यांनी पूजा केली तरी सुद्धा चालेल. आणि या पद्धतीने मग तुम्ही पहिल्या गुरुवारपासून हे चारही जे गुरुवार आहेत मार्गशीर्ष महिन्यातले ते करू शकता. आणि समजा शेवटच्या गुरुवारी जर तुम्हाला मासिक पाळी आली किंवा सुतक आलं काहीतरी आणि तुम्हाला उद्यापन नाही करता आलं तर तुमचं मासिक पाळी झाल्यानंतरचा जो गुरुवार असेल येणारा पौष महिन्यातला तर त्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आणि सुतक आलेला असेल तर सुतक झाल्यानंतर येणारा जो कोणता गुरुवार असेल तर त्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आता शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, मग उद्यापन करायचं का? तुम्हाला एकादशीचा उपवास नसेल तर नेहमीप्रमाणे जसं आपण चारही गुरुवारी पूजा केली आपल्याला त्या पद्धतीने पूजा करून तुम्हाला पाच बायका, सात बायका किंवा अकरा सुवासीन मिळाल्या तर त्यांना हळदी कुंकू वगैरे द्यायचं आहे. उद्यापनाचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेलच आणि तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकता, काही हरकत नाही. पण तुम्हाला एकादशीचा उपवास सुद्धा असतो आणि हे गुरुवार पण तुम्ही करता, तर अशा वेळेला एकादशीचा उपवास जो आहे तो या गुरुवारी करू नका, एकादशी स्किप करा, कारण दोन व्रत आपण एकत्र करू शकत नाही आणि गुरुवारचं उद्यापन जे आहे ते तुम्ही चौथ्या गुरुवारीच करून घ्या. बाकी तुम्हाला एकादशीचा उप-, उपवास जर सोडायचा नसेल, तुम्हाला धरायचाच आहे तर मात्र तुम्ही सेम पूजा मांडणी वगैरे करा, पण उपवास जो आहे ना तो एकादशीच्या उपवासासारखा करा आणि मग पुढच्या गुरुवारी म्हणजे पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी जो येणारा असेल तर त्या गुरुवारी तुम्ही हे जे महालक्ष्मी व्रताचं उद्यापन जे आहे ना ते करू शकता. हे दोन तीन ऑप्शन मी तुमच्यासोबत शेअर केले, तुम्हाला जे योग्य वाटतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. बाकी उद्यापन आपण केलं तरी सुद्धा चालतं, काहीही हरकत नाही. I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची मी उत्तरं दिलेली आहेत. तरीही अजून काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये विचारा, येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरं मी तुमच्यासोबत नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार.